आणि सुरुवातीलाच बातमी आहे दहशतवादी भ्याड हल्ल्यासंदर्भात. पहलगाम घटनेवर सर्वोच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात येते. सोनमर्ग गुलमर्ग ही पर्यटन स्थळ पर्यटकांसाठी बंद करण्यात आली आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर सर्वोच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात येते. केंद्र आणि राज्य सरकारला संवेदनशील डोंगराळ भागात येणाऱ्या पर्यटकांच्या सुरक्षेसाठी पावले उचलण्याचे निर्देश देण्याची मागणी करण्यात आली आहे. पर्यटकांच्या सुरक्षेसाठी अशा भागात सशस्त्र सुरक्षा तैनात करण्याची ही मागणी या याचिकेद्वारे करण्यात आलेली आहे. पहलगाम घटनेवर सर्वोच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात येते. सोनमर्ग गुलमर्ग ही पर्यटन स्थळ पर्यटकांसाठी बंद करण्यात आली आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आता सर्वोच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आलेली आहे. केंद्र आणि राज्य सरकारला संवेदनशील डोंगराळ भागात येणाऱ्या पर्यटकांच्या सुरक्षेसाठी पावले उचलण्याचे निर्देश देण्याची मागणी करण्यात आली आहे. पर्यटकांच्या सुरक्षेसाठी अशा भागात सशस्त्र सुरक्षा तैनात करण्याची मागणी करण्यात आलेली आहे.